नमस्कार मित्रांनो डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे लातूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज अहमदपूर शहर कडकडीत बंद पाळण्यात येणार आहे असे आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वांना जे जाऊ मागच्या काही दिवसापासून चळवळीतील कार्यकर्त्यांना जे मारहाण केली जात आहे किंवा त्यांचं नैतिक आदोपतन करण्याचा जो जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे त्यामध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष अरविंददा गायकवाड आणि काल छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर जो अमानुष हल्ला झाला तसेच अस असंवेदनशील कृषी मंत्री यांच्या निषेधार्थ अहमदपूर तालुका कडकडीत बंद राहणार आहे या पूर्वी व्यापाऱ्यांनी आम्हाला वेळोवेळी आंदोलनात सहकार्य केले अहमदपूरमधील बहुजनांनी वेळोवेळी सहकार्य केले तर तुमच्या माध्यमातून सर्व व्यापाऱ्यांना कळकळीचं आव्हान आहे की उद्या आपण आपली आस्थापने बंद ठेवून ह्या आंदोलनाला सहकार्य करायचे व्यापारी आस्थापने असतील शाळा महाविद्यालय असतील शै शैक्षणिक संस्था असतील तर सर्वच उद्याच्या कडकडीत बंद पाळून त्या नीच प्रवृत्तीच्या लोकांना आपल्याला सडतोड उत्तर द्यायची आणि कुणी दाबतो म्हटलं तरी शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार दाबू शकणार नाही हा एक प्रभावी संदेश आपल्याला सर्वांना द्यायचे तर उद्या जास्तीत जास्त लोकांनी या आंदोलनात सहभागी व्हायचे हे आंदोलन सकल मराठा समाजाचं नसून तर सकल बहुजन समाजाचं आहे सर्वच परिवर्तनवादी चळवळींचं आहे सर्वच राजकीय पक्षातील लोकांचा आहे की ज्यांना वाटते की कि कालचा किंवा त्याच्या अगोदरचा जो, जो प्रकार आहे तो जर खरंच निंदनीय असेल तर त्या त्या त्या, त्या लोकांनी ह्या आंदोलनात सहभागी व्हायचे उद्या सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की सकाळी ठीक नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे जमायचा आहे त्यानंतर आपण पूर्ण अहमदपूर शहर बंद करणार आहोत आणि त्यानंतर अकराच्या आसपास आम्हाला शहर बंद करून पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्र यायचं आहे तिथं थोडा वेळासाठी रास्ता रोप होईल आणि मान्यवर आपले मनोगत व्यक्त करतील असं एकूणच कार्यक्रमाचं स्वरूप असून जास्तीत जास्त बहुजनांच्या लोकांनी परिवर्तनवादी चळवळीतील लोकांनी शेतकऱ्यांनी दीनदलित गरीब ज्या ज्या लोकांना ह्या मनोवादी लोकांकडून आणि त्यांच्या जातीवादी संघटना असतील किंवा या कथित लोकांकडून ज्यांना ज्यांना त्रास होत आहे आणि येणाऱ्या काळात हे जर असं चालू राहिलं तर त्याचे गंभीर परिणाम आपला सर्वांनाच भोगावं लागणार आहेत त्यासाठी उद्या जास्तीत जास्त सगळ्यांनी सहभाग घेऊन उत्स्फूर्त बंद आपल्याला पुकारायचा आहे याप्रसंगी एवढंच बोलतो जय जयशा सर्वांना जाऊ मागील काही दिवसापासून परिवर्तनवादी विचारसरणी असणारे आमचे प्रवीणदादा गायकवाड असतील त्याचबरोबर काल अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अविनाश भैया असतील यांच्यावर जो भ्याड हल्ला काही समाजकंटकांनी केला हा भॅड हल्ला म्हणजे इथून पुढं जे जे काही परिवर्तनवादी संघटना आहेत आता यांचीही सुरुवात संपवण्याची चालू झालेली आहे का काय असा एक प्रश्न पडत आहे आणि या हल्ल्याच्या निषेधार्थ अहमदपूर तालुक्यातील सर्व परिवर्तनवादी संघटना बहुजन विचारसरणीचे लोक सर्व शेतकरी बांधव या सर्वांच्या वतीने सर्व पक्षांच्या वतीने उद्या दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अहमदपूर शहरामध्ये असणारे सर्व काही आस्थापने त्याचबरोबर शाळा आणि वेगळे वेगळे कार्यालय हे आपण उद्याच्या दिवशी या पूर्ण घटनेचा निषेध म्हणून आपण बंद ठेवणार आहोत व्यापारी बांधवांना विनंती आहे शैक्षणिक संस्थांना विनंती आहे की कृपया यापूर्वी जसं आपण कायम सहकार्य केलेलं आहे तसं उद्यासुद्धा आपण या बंदला सहकार्य देऊन प्रतिसाद द्यावा व तालुक्यामध्ये जेवढ्या काही संघटना समविचारी संघटना आहेत की ज्यांना परिवर्तन पाहिजे आहे अशा सर्व संघटनांनी अशा सर्व पक्षांनी उद्याच्या या बंदमध्ये सामील व्हावं एवढेच मी आपल्याला याप्रसंगी विनंती करतो जय